कोमलचा किंचाळण्याचा आवाज आला तशीच तिची धाकटी जाऊ स्वाती तिच्या रूमच्या दिशेने पळतच सुटली. स्वातीने ते दृश्य पाहिले आणि तिचे तर हातपायच गळून गेले, कारण ते दृश्यच असे होते. कोमलने स्वतःचा जीव संपवण्याचा प्रयत्न केला होता. त्या अवस्थेत ती स्वातीला किंचाळून मदतीसाठी बोलावत होती. कोमलने आतून कडी लावून घेतल्यामुळे स्वाती तिला मदत करू शकत नव्हती. स्वाती आता असहाय्य झाली होती. तितक्यात कोमलचा नवरा म्हणजेच किशोर आला आणि त्याने पूर्ण जीवानिशी दरवाजाला लाथा मारून दार उघडले. दार उघडले तसेच कोमल बाथरूमच्या दिशेने पाणी अंगावर मारण्यासाठी गेली. स्वाती आणि किशोर तिच्या पाठीमागे गेले. किशोरने प्रसंगावधान दाखवत जाडजूड गोधडी तिच्या अंगावर टाकली. आग विझली, पण कोमलचं संपूर्ण शरीर जळालं होतं. तिचा चेहराही आता ओळखू येत नव्हता. कोमलला लगेच हॉस्पिटलमध्ये नेले. डॉक्टरांनी तिची अवस्था बघूनच सांगितले की कोमल खूप सिरियस आहे, तिला वाचवणं कठीण आहे. हे ऐकून तर स्वाती आणि किशोर घाबरलेच. किशोर तर अगदी निशब्द झाला होता. तासाभरात कोमलची आई आणि वडील, भाऊ सर्व आले. सगळेच खूप रडत होते. स्वाती तिच्या आईला सांत्वना देत होती. कोमलची आई जोराजोरात रडत होती आणि म्हणत होती, काय केलंस कोमल? काय दुःख होतं? तू तुझ्या आईला का नाही सांगितलं? कोमलचा भाऊ मंदार किशोरकडे आला आणि म्हणाला, कसं झालं हे सर्व? माझ्या बहिणीने असे का केले? हे नक्कीच तिने केले का की अजून कोणी? पुढे अजून काही तो बोलणार तोच किशोर म्हणाला, हे कोमलनेच केले. हवं तर तुम्ही स्वातीला विचारा. स्वाती पुढे होत म्हणाली, कोमलने स्वतःच केले. मी दुपारी रूममध्ये होते आणि अचानक तिचा किंचाळण्याचा आवाज आला. मी धावत गेले, पाहते तर कोमल जीवाच्या आकांताने ओरडत होती. आपली बहीण असे काही करेन असे मंदारला वाटत नव्हते. झुरळाला पाहून देखील ती लांब पळते आणि ती चक्क असे स्वतःला जाळून घेण्याचे धाडस कसं करू शकते? मंदार त्याच्याकडे रागानेच बघत म्हणाला, मला एकही शब्द खरा वाटत नाही. तेवढ्यात पोलीस आले. पोलिसांना पाहून मंदार त्यांच्याकडे गेला. म्हणाला, साहेब, माझी बहीण जी झुरळाला पाहून घाबरते ती स्वतःला जाळून घेण्याचे धाडस कसं करणार? मला पूर्ण शंका आहे ह्या किशोरवर. ह्यानेच काहीतरी केले असणार. किशोर रडक्या स्वरात म्हणाला, मंदार, माझ्यावर विश्वास ठेव. मी कोमलला मारण्याचा प्रयत्न केला नाही. मी तर कोमलवर खूप प्रेम करतो. मी स्वप्नातही हा विचार करू शकत नाही. विश्वास ठेव माझ्यावर. कोण खरं बोलत आहे आणि कोण खोटं हे लवकरच कळेल. पोलीस कोरड्या आवाजात म्हणाले आणि डॉक्टरांना भेटायला गेले. इथे कोमलचे आईवडील, भाऊ, स्वाती, किशोर तिचा जीव वाचावा म्हणून देवाकडे प्रार्थना करत होते. कोमलची अवस्था खूप नाजूक होती. सर्व अंगाचा दाह होत होता. ती खूप किंचाळत होती. तिला अजिबात सहन होत नव्हते. पोलीसही तिची अवस्था आता पाहू शकत नव्हते. डॉक्टरच पुढे होत म्हणाले, साहेब, त्या आता काहीच बोलण्याच्या अवस्थेत नाही.
डॉक्टर ती कधी स्टेबल होते आहे त्याची वाट पाहत होते. वातावरण खूप गंभीर झाले होते. सर्वांच्याच हृदयाचे ठोके वाढले होते. सगळेच खूप चिंतित होते. का केले कोमलने असे? नक्की कोमलनेच असे केले होते का? खूप सारे प्रश्न अनुत्तरित होते. बाबा, आईला काय झाले आहे? आपण हॉस्पिटलमध्ये का आलो? हा निरागस प्रश्न कोमलचा लहान मुलगा प्रतीक विचारत होता. कोमलच्या कानावर प्रतीकचा आवाज आला आणि तिने जीव सोडला. त्या आईने जणू आपल्या लेकराचा आवाज ऐकण्यासाठीच जीव थांबवून ठेवला असावा. कोमल गेल्याची बातमी दिली तसेच सर्वच खूप रडू लागले. दवाखान्यात आक्रोश पसरला. रडारड पाहून प्रतीकही घाबरला. त्यालाही रडू आले. किशोरला म्हणत होता, मला आईकडे जायचे आहे, मला आईकडे जायचे आहे. किशोरने त्याला मिठीत घेतले आणि तोही खूप रडू लागला. प्रतीकला माहीत नव्हतं त्याची आई आता कधीच त्याला दिसणार नव्हती. जे झाले ते खूप वाईट झाले होते. कोमलचे सर्व काही उरकले. पोलिसांना किशोरवर, त्याच्या घरच्यांवर शंका होती. चौकशीसाठी स्वाती, किशोर आणि किशोरचा लहान भाऊ मयूर तिघांना सतत चौकशीसाठी बोलावत होते. किशोरकडे चौकशी केली असता तो म्हणाला, माझं आणि कोमलचं प्रेमविवाह झाला होता. आम्हाला लहान मुलगा आहे. आमच्यामध्ये काहीच भांडण नाही. तिने असे का केले मलाच याचे उत्तर सापडत नाही. स्वाती म्हणाली, आम्ही दोघी तर जावा नेहमीच बहिणीसारख्या राहिलो. सासू आणि सासरे वारल्यावर आम्ही दोघेही मिळून घर सांभाळत होतो. ती नेहमी खुश असायची. मध्यंतरी तिची तब्येत बरी नव्हती म्हणून ती जास्त काही बोलायची नाही, रूममध्येच असायची. मयूर म्हणाला, माझी वहिनी ही खूपच प्रेमळ होती. सर्वांच्याच आवडीनिवडी जपायची. नेहमी हसरा चेहरा होता त्यांचा. हल्ली तब्येत बरी नसल्याने ती जरा शांत होती. पोलिसांनी विचारल्यावर कळलं की तिला थोडं डोकं दुखं आणि चक्कर येणे हा तसा त्रास होता. मयूर आणि स्वातीनेच तिची तब्येत बरी नसल्याचे सांगितले, पण किशोर तसं काहीच म्हणाला नाही. किशोरला जेव्हा विचारण्यात आले तेव्हा तो हे मी सांगायला विसरलो असे म्हणाला. शंकेची सुई आता किशोरवर गेली. नक्कीच काहीतरी गडबड आहे आता कळून चुकले होते पोलिसांना. जसं मंदारचा भाऊ म्हणाला की कोमल भित्री होती, असे काही पाऊल उचलणार नाही. काहीतरी लपवाछपवी होत आहे हे मात्र नक्की. पोलीस आता तपास करत होते. कोमलच्या आईवडिलांकडे चौकशी केली असता त्यांनीही सांगितले की ती किशोरसोबत खूप खुश होती. सासरी कधी त्रास होतो आहे ही कधीच तक्रार तिने केली नाही. घरातली माणसं तर देखील चांगलीच होती. स्वातीला तर अगदी लहान बहीणच मानायची.
मंदार बोलला, ताई असे विनाकारण करणार नाही. नक्कीच काहीतरी कारण असावे. त्याने पोलिसांसमोर हात जोडले आणि म्हणाला, साहेब, माझी बहीण गेली. तिला न्याय द्या. तिला न्याय द्या. पोलीस कसून चौकशी करत होते. स्वातीसोबत ती जास्त वेळ असायची. किशोर आणि मयूर कामाला गेले की दोघी सोबती असायच्या. शेजाऱ्यांकडे चौकशी केली असता कळले की ते खूप सुखी कुटुंब होते. स्वाती आणि कोमल दोघींचेच नाते छान होते. किशोर आणि कोमल देखील एकमेकांवर प्रेम करायचे. आदर्श जोडपे होते. स्वाती येण्याच्या आधी कोमलने घर सांभाळले होते. सगळेच खूप शॉकमध्ये होते. असे एकाएकी कोमल काही करेन वाटले नव्हते. पण म्हणतात ना, सत्य हे कधी ना कधी बाहेर येतं. एक दिवस स्वाती स्वतःचेच कपाट आवरत होती. तिच्या पर्समध्ये आतल्या बाजूला एक कागद सापडला. त्यावर काहीतरी लिहिले होते. तिने नीट पाहिले तर त्यावर काहीतरी लिहिलेले होते आणि ते अक्षर कोमलचं होतं. स्वातीने तो कागद हातात घेतला आणि वाचू लागली. प्रिय स्वाती, विचार करत असशील हे लिहून मी तुझ्या पर्समध्ये का ठेवले आहे. याचे कारण आता तुला कळलंच असेल. मी आता तुझ्यासोबत नाही. खूप दूर गेले. खूपदा विचार केला तुझ्याशी बोलून मन हलकं करावं, पण नाहीच जमले. अगदी माहेरी देखील मी कोणाला सांगितले नाही. म्हणूनच जरा जास्तच घुसमट होत राहिली. मला माहीत आहे तू खूप रागावली असणार माझ्यावर. मी वेडेपणा केला. सर्व लहान सहान गोष्टी सांगणारी मी असे पत्रात लिहून का बोलते आहे? एक आई म्हणून प्रतीकची चिंता आहे. म्हणून जाता जाता तुला हे लिहून जाते. माझ्यानंतर प्रतीकची काळजी घे. माझ्या प्रतीकला शाळेत जाताना घट्ट मिठी मारली, कारण ती माझी शेवटची मिठी होती. निरागस आहे गं तो. मी गेल्यावर तो माझी खूप आठवण काढेल, पण तू त्याला सावरून घ्यायचे आहे. तू सावरून घेशीलच, मला याची शंका नाही. स्वातीच्या डोळ्यात आता अश्रू आले होते. हुंदके देत ती रडू लागली आणि पुढे वाचू लागली. मी किशोरवर किती प्रेम केले, संपूर्ण विश्वास ठेवला आणि त्याने काय केले माहीत आहे का? माझा विश्वासघात. त्याचे बदललेले वागणे पाहून मला शंका आली आणि जेव्हा मी स्वतःच्याच डोळ्याने त्याला परस्त्रीसोबत नको ते करताना पाहिले तेव्हा माझी तळपायाची आग मस्तकात गेली. मी ताडकन त्याच्या कानाखाली मारली. त्या मुलीला देखील मी थोबाडीत मारली. आपल्या नवऱ्याला असे परस्त्रीसोबत पाहून माझ्या मनाला किती वेदना झाल्या त्या मलाच माहीत. त्या दिवशी मी खूप भयंकर चिडले. खूप मनस्ताप झाला होता. डोकं तर अगदी सुन्न झालं होतं. ज्याच्याशी मी मनापासून प्रेम केले, सर्वस्व त्याला बहाल केले, त्याने असे करावे? खूप बदलला गं तो. 7 जन्मांचे नाते निभवायचे वचन दिले.
पण त्याने ते वचन तोडले. त्यानंतर त्याने माझी शपथ घेतली की पुन्हा असे करणार नाही. विश्वास ठेवणे तर जड होऊन गेले होते. पण संसार करायचा होता. प्रतीकची जबाबदारी, समाजाची चौकट आणि खूप काही होतं. नेहमी अंगी उत्साह असणारी मी पार गर्भगळीत झाले. माझे मन मला खात राहिले. मलाच कळेना काय झाले. त्या विचाराने रात्रभर मला झोप लागत नव्हती. मला खूप त्रास होत होता. ज्या माणसावर मनापासून प्रेम केले त्याने असे वागावे, विश्वासघात करावा, स्वप्नातही असा विचार केला नव्हता. सर्व स्वप्न धुळीस मिळवले. आईबाबांना विरोध करून मी लग्न केले आणि शेवटी असे झाले. मी आईबाबांना खूप दुखावलं, खूप दुखावलं. म्हणून मी काय पुन्हा तिथे जाण्याची हिंमतच झाली नाही. चूक त्याने केली आणि त्रास मी मात्र भोगत राहिले. आता हा मानसिक त्रास सहन होत नाही. आतल्या आत खूप तडफडत होते. नको वाटतंय सारं. मला माहीत आहे मी चुकीचं वागत आहे. बुद्धी म्हणते आहे असं करू नको, पण मन मात्र आता हळवं झालंय. स्वाती, खरंच मी खूप चुकीचा निर्णय घेतला आहे. मी हे नको करायला. फक्त एक विनंती आहे, माझ्या प्रतीकचा सांभाळ कर. प्रतीकला सांग त्याची आई त्याच्यावर खूप प्रेम करायची. जमलं तर मला माफ कर. तुझी मैत्रीण कोमल. वाचकहो, कथेमध्ये आता ट्विस्ट आहे बरं का.
पुढे काय झाले हे ऐकायला विसरू नका. स्वातीने कोमलला झोपेतून जागं केलं. ती दचकून जागी झाली आणि कोमल उठून बसली. स्वातीला एकटक पाहू लागली. स्वतःचेच हातपाय निरखून पाहू लागली. चेहऱ्यावर हात फिरवला. कोमलने आनंदाने म्हणाली, मला काही झाले नाही, मी बरी आहे. स्वातीला कोमलचे वागणे पाहून हसू आले. तिने कोमलच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाली, अगं वहिनी, काय ठीक आहेस ना? काही स्वप्न पाहिले का? कोमल पलंगावरून खाली उतरली आणि जड पावलाने ती आरशासमोर गेली. जरा घाबरतच तिने स्वतःला आरशात पाहिले. छान तसाच चेहरा होता. कमरेपर्यंत रुळणारे केस, टपोरे डोळे, चाफेकळीसारखे नाक, सर्व काही जसंच्या तसंच होतं. तिने अलगद चेहऱ्यावरून हात फिरवला. त्याचा अर्थ जे काही पाहिले ते स्वप्न होते. स्वतःला जाळून घेणे, स्वतःचे रक्षण करण्यासाठी धडपड, जळालेलं शरीर, आई वडील, भाऊ, स्वाती आणि मयूर आणि आई हवी म्हणून प्रतीकने काढलेले उद्गार, आई वडिलांचा, भावांचा आक्रोश, ज्या नवऱ्याने विश्वासघात केला त्याचीही वाईट परिस्थिती. ती स्वातीला म्हणाली, हो गं, स्वप्न पाहिले, खूप वाईट. मध्येच थांबली.
स्वाती म्हणाली, वाईट स्वप्न? कोमल, वाईट नाही गं, चांगलं स्वप्न पडलं. खूप दिवस झाले एका गोष्टीमुळे अस्वस्थ झाले होते. स्वतःशीच एक वेगळे युद्ध खेळत होते. आज या स्वप्नाने माझे डोळे उघडले. स्वाती म्हणाली, मला काही कळत नाही, नक्की तुला काय म्हणायचे आहे? कसलं युद्ध खेळत होतीस वहिनी? कोमलने स्वतःचा हात पकडला आणि म्हणाली, स्वाती, मला मन मोकळं करायचं आहे तुझ्यासोबत. खूप महत्त्वाचे बोलायचे आहे.
स्वाती म्हणाली, बोल ना वहिनी. कोमल, किशोरचे विवाहबाह्य संबंध होते. स्वाती म्हणाली, काय? भाऊजींचं दुसऱ्या बाईसोबत? कोमल, हो स्वाती, जे मी बोलत आहे हे अगदी खरं आहे. तुझ्यापेक्षा जास्त मला मोठा धक्का बसला. मला तर विश्वास बसत नव्हता. त्यांनी माझी शपथ घेतली आहे, यापुढे मी असे करणार नाही. खरं सांगू का स्वाती, आता या नात्यात विश्वास तर राहिलाच नाही. मला रात्रभर झोप लागत नाही. नको ते विचार डोक्यात येतात. स्वाती म्हणाली, वहिनी, काहीही वाईट विचार करू नको. मी तुझ्यासोबत आहे. जर का किशोर भाऊजी परत त्या किंवा इतर बाईच्या नादाला लागले तर आपण त्यांना चांगलीच अद्दल घडवू. पुन्हा त्या वाट्याला जाणार नाही ते. कोमल किंचित हसली आणि म्हणाली, स्वाती, अद्दल घडवू शकतो ग, पण हा जो अविश्वासाचा दाह मनात पेटला आहे ना, तो आयुष्यभर कायम धगधगत राहणार आहे. स्वातीने मान डोलवत तिच्या बोलण्याला दुजोरा केला. कोमल पुढे बोलू लागली, स्वाती, मी एकमात्र मनाशी ठरवलं आहे. काहीही झाले तरी मी स्वतःचेच बरं वाईट करणार नाही. मी जगणार. आत्महत्येसारखा पर्याय तर मुळीच निवडणार नाही. माझ्या प्रतीकसाठी, माझ्यावर प्रेम करणाऱ्या आई बाबा, भाऊ बहीण सारखी तू, या सर्वांसाठी मी जगणार आहे. वेळ पडली तर किशोरच्या आयुष्यातून निघून मी खंबीर होणार आणि असे कितीही दाह असू दे, मी माझ्या आत्मविश्वासाने त्यांना धडकावून लावणार. स्वाती, मी आता जगणार. माझ्या प्रतीकसाठी, तुम्हा सर्वांसाठी मी जगणार. तर मित्रांनो, आपल्यावर कितीही गंभीर प्रसंग येऊ दे तरी पण घाबरून जाऊ नये आणि आत्महत्येसारखा विचार तर मुळीच करू नये. हा या कथेचा एकच बोध आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.